अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणारे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांच्या पक्षाशी कुठलाही संबंध नाही. तुकाराम अंभोरे पाटील, निरीक्षक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा तथा प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांनी अकोला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या समस्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांना एका पत्रकाद्वारे निवेदन केले की कृष्णा अंधारे यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीतील घटक पक्षांच्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढल्यामुळे पक्षविरोधी भूमिका घेऊन महायुती सरकारची प्रतिमा मलिन केली आहे. यांच्या या जाणीवपूर्वक कृत्यामुळे यांना आठ अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांनी कृष्णा अंधारे यांना त्यांना जिल्हाध्यक्ष अकोला ग्रामीण या पदावरून निलंबित करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्यांची हकालपट्टी केली आहे. कृष्णा अंधारे पक्षशिस्तीचा भंग करून विधानसभेत अपक्ष निवडणूक लढवली, त्यात त्यांना अनामत रक्कम सुद्धा वाचू शकली नाही. आता महायुती सरकार सत्तेत आल्यावर परत सदर व्यक्तीने महायुतीशी जवळकी साधण्याचा प्रयत्न केल्याचे वारंवार निदर्शनास येत असून अशी माहिती अतिपक्षातून बडतर्फ केल्यावर देखील स्वतःच्या नावापुढे जिल्हाध्यक्ष पद लावत जिल्ह्यातील अधिकारी तसेच पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करत असल्याचे पक्षश्रेष्ठीच्या निदर्शनास आले आहे. ही बाब पक्षाच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असून पक्षाने त्यांची गंभीर दखल घेतली आहे. संबंधित व्यक्तीच्या सध्या स्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही. पक्षाच्या नावाचा गैरवापर केल्यास त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात येईल. तरी अधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्याची दखल घ्यावी, असे आवाहन तुकाराम अंभोरे पाटील, जिल्हा निरीक्षक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा तथा प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांनी केले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब आणि अजितदादा यांनी माझ्यावर अकोला जिल्ह्याची निरीक्षक म्हणून जबाबदारी सोपवली होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाचही अकोला जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक लक्ष ठेवून महायुतीचेच उमेदवार निवडून यावेत ह्यासाठी मला निक्षून सांगितलं होतं. मात्र अकोला जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री कृष्णा अंधारे यांनी बाळापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी त्या ठिक उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी भरला आणि अपक्ष निवडणूक लढले. त्या ठिकाणी त्यांचा अतिशय दारुण पराभव झाला, नगण्य असे मतं त्यांना मिळाले. ते जेव्हा अपक्ष उभे राहिले तेव्हाच अजितदादांच्या सूचनेनुसार त्यांना पक्षातून निष्कासित करण्यात आलं. परंतु आता महायुतीची सत्ता आल्यामुळे श्री कृष्णा अंधारे हे अकोला जिल्ह्यामध्ये मीच राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, प्रशासनाला भासवण्याचा प्रयत्न करतात. तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनातील अधिकारी कर्मचारी ह्यांनी यावर विश्वास ठेवू नये.
अधिकारी व पदाधिकारी यांना ब्लॅकमेल करणाऱ्या स्वयंघोषित नेत्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे तुकाराम अंभोरे पाटील निरीक्षक, अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण तथा प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश, अजितदादा गट यांचे संकेत.
पक्षाने निष्कासित केलेले जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांनी शासनावर व प्रशासकीय अधिकाऱ्यावर कोणता दबाव आणला की ज्यामुळे जिल्हा निरीक्षक तुकाराम अंभोरे पाटील यांना प्रेस नोट काढावी लागली की त्यांना पक्षाने निष्कासित केलेले आहे म्हणून, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे.